नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मित्रांनो, गावाकडे आलो होतो. गावात शेतीकडचे कामं चालू आहे. तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगितलंच होतं की आपली विहीर खणण्याचे काम झालेलं होतं, परंतु जी काही वावरात डबर किंवा खराबा पडेल होता तो बऱ्याच दिवसापासून पडेल होता. त्याच्यामुळं पाऊस यायची दाट शक्यता होती आणि पाऊस आल्यानंतर आहे ना सगळं फसून बसलं असतं. त्याच्यामुळं आज फायनली अचानक निर्णय घेतला, म्हणलं आपला वावर आहे ना एकदम क्लीन करून टाकू. त्यामुळे जे सी बी वगैरे बोलावला आणि विहिरीची थोडी पाईपलाईन बाकी होती आपली, त्यामुळं पाईपलाईन पण करून टाकली. तर जवळपैकी काम झालेलं आहे आपलं सगळं. हे बघा मित्रांनो.